राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. बॉलिवूडमध्ये अनेक सुपरहिट गाणी गायलेल्या गायिका अल्का याज्ञिक यांच्या एका पोस्टनं सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. अल्का यांनी सोशल मीडियावर भली मोठी पोस्ट लिहित त्यांना दुर्मिळ सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसची समस्या असल्याचा खुलासा केलाय. यामुळे त्यांना अचानक ऐकू येणं बंद झालंय. काही आठवड्यांपूर्वी जेव्हा या विमानातून बाहेर पडल्या तेव्हा अचानक त्यांना ऐकू येणं बंद झालं होतं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर या दुर्मिळ समस्येचं निदान झालंय. व्हायरल अटॅकमुळे त्यांना ऐकू येत नसल्याचं डॉक्टर म्हणाले. मात्र अल्का यांची पोस्ट वाचल्यानंतर अनेकांच्या मनात सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसविषयी विविध प्रश्न उपस्थित झाले. हे कशामुळे होतं, त्याची लक्षणे काय आणि ते होऊ नये यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टमधून. कानाच्या आतील बाजूला किंवा कानापासून मेंदूपर्यंत ध्वनी प्रसारित करणाऱ्या मज्जातंतूंना झालेल्या हानीमुळे श्रवण क्षमतेवर परिणाम होतो. याला sensory neural nerve hearing loss असं म्हणतात. याला दुर्मिळ यामुळे म्हटलं जातं कारण श्रवणशक्ती कमी होणाऱ्या सर्व प्रकरणांपैकी हे फक्त पाच ते पंधरा टक्क्यांमध्ये आहे. Sensory neural nerve hearing loss होण्याची बरीच संभाव्य कारणं आहेत. त्यापैकी काही जन्मापासूनच असू शकतात तर काही अनुवंशिक कारणांमुळे होऊ शकतात. गर्भधारणेदरम्यान किंवा बाळाच्या जन्मादरम्यान झालेल्या गुंतागुंतीमुळे ही समस्या होऊ शकते. या व्यतिरिक्त इतर कारणांमुळेही अशा प्रकारचं हिअरिंग लॉस होऊ शकतं. यामध्ये पुढील कारणांचा समावेश असू शकतो. मोठ्या आवाजात दीर्घकाळ राहिल्यानं कानाच्या आतील पेशींना इजा होऊ शकते, ज्यामुळे श्रवणशक्ती कमी होते. सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसचे हे सर्वात सामान्य कारण आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात. वयानुसार कानातील पेशी कमकुवत होत जातात, त्यामुळे श्रवणशक्तीवर परिणाम होतो. संक्रमण आणि रोग. काही संक्रमण आणि रोगांमुळेही ऐकू येण्यावर परिणाम होऊ शकतो. यामध्ये मेनिनजायटिस, गलगंड, गोवर आणि मेनियर सारख्या स्वयंप्रतिकार रोगांचा समावेश आहे. डोक्याला झालेली दुखापत किंवा कानाला झालेल्या आघातामुळे श्रवणाच्या मज्जातंतूचं नुकसान होऊ शकतं. यामुळे sensory neural nerve hearing loss होऊ शकतो. अँटीबायोटिक्स आणि केमोथेरपीच्या औषधांमुळेही कानाच्या आतील पेशींवर परिणाम होऊ शकतो. यामुळे हे श्रवणशक्ती कमी होऊ शकते. सेन्सरी न्यूरल नर्व्ह हिअरिंग लॉसची लक्षणं ही त्याच्या तीव्रता आणि स्थितीवर अवलंबून असतात. काही सर्वसामान्य लक्षणं पुढील असू शकतात. इतरांचं बोलणं समजण्यात अडचण, भुणभुणणारा किंवा घुमणारा आवाज, कानात सतत काहीतरी वाजल्यासारखं ऐकू येणं, गुंजणं किंवा हिसक्याचा आवाज, मोठा आवाज ऐकण्यात अडचण, संतुलनात समस्या. जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं आढळल्यास योग्य निदान आणि उपचारासाठी ऑडिओलॉजिस्टचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. दुर्दैवानं sensory neural nerve hearing loss हे सर्वसामान्यपणे कायम स्वरूपाचं असतं आणि ते पूर्ववत केलं जाऊ शकत नाही. मात्र जाणवणाऱ्या लक्षणांसाठी आणि ही समस्या असलेल्यांचं आयुष्य थोडंफार सुकर करण्यासाठी अनेक उपचारांचे पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये औषधोपचार, कॉक्लिअर इम्प्लांट, श्रवणयंत्र आणि सहाय्यक ऐकण्याची उपकरणं यांचा समावेश आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.